कापुराच्या या उपायांनी वास्तुदोष होतील दूर, आर्थिक भरभराटीचेही योग. कापुरामुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे. चला तर मग जाणून घेऊया कापूर वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता. विशेषतः पूजेमध्ये कापूर वापरला जातो, पण वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी कापूरचा छोटा तुकडा खूप फायदेशीर आहे. कापरामुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडविण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे. चला तर मग जाणून घेऊया कापूर वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता. नोकरीत बढती मिळावी, नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून एका भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते आणि कामाच्या नवीन संधीही मिळू लागतात. आर्थिक संकट सोडवण्यासाठी जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि तुमची कमाईपेक्षा जास्त खर्च करत असाल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त असेल तर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो. अशा स्थितीत तुमच्या स्वयंपाकघरातील चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. दररोज असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर असेल आणि तुमची आर्थिक समस्या दूर होईल. सोबतच असे केल्याने रखडलेली कामेही पूर्ण होत असल्याचे आढळेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला रोज कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते. अनेक वेळा असे घडते की कुटुंबातील लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसूनही सदस्यांमध्ये दुरावा असतो. अशावेळी देशी तुपात कापूर भिजून रोज जाळावे. घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथून त्याचा सुगंध घरभर पसरेल. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुखशांती राहते. एवढेच नाही तर कुटुंबातील सदस्यही या जाचातून मुक्त राहतात. कापूर पती पत्नीमधील दुरावा दूर करतो. जर पती पत्नींमध्ये खूप मतभेद होत असतील तर रात्री पतीच्या उशीखाली कापूर ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता जाळून टाकावा. असे केल्याने एकमेकांमध्ये सुखशांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढते असे म्हणतात. घरातील वास्तुदोष असा दूर करावा. घरामध्ये वास्तुदोष असल्यास प्रत्येक खोलीत कापूरच्या एक दोन वड्या लावून ठेवा. त्या वड्या संपल्यावर त्यांच्या जागी दुसऱ्या वड्या ठेवा. असे मानले जाते की असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यावर कमी होतो. यासोबतच घरातील वास्तुदोषही हळूहळू दूर होऊ लागतात.